खापरखेड घुलेला जाऊन आलो. मी त्या परिसराचा दौरा केला, सगळ्या त्या विहिरी त्या ठिकाणी बघितल्या, पूर्ण शेतं बघितले, मी पूर्ण शिवार फिरलो. अत्यंत वाईट आणि दयनीय अवस्था त्या ठिकाणी आहे. म्हणजे शब्द नाही, लोक परेशान आहेत, लोकांना रडायला सुद्धा मजूर सापडत नाही अशी परिस्थिती आहे. आणि नेते येतात, पाहणी करतात, फोटो सेशन करतात, हा एवढ्यापुरता मर्यादित विषय नाही, लक्षात ठेवा. माझं म्हणणं आहे की मंत्री असतील किंवा सत्तेतले लोक असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांनी अधिकाऱ्यांच्या बैठका घ्याव्यात. कोणत्या गावात काय झालं काय नाही याचा अहवाल 2 दिवसामध्ये शासनाला गेला पाहिजे आणि त्या ठिकाणी आठवडाभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत आली पाहिजे. आपत्कालीन परिस्थितीतली मदत जर का वर्ष वर्ष 2-2 वर्ष येणार नाही तर लोकांनी पेरणी कशी करायची? आठवड्याभरात या शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि जर हे देण्यासाठी टाळाटाळ करत असतील तर त्यांना शेतकऱ्याचा झटका दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
भाऊ, आजपर्यंत आपण अनेक आंदोलनं केली शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्रामध्ये, तर आज जर आता अनुदान शेतकऱ्यांना नाही मिळालं तर आपण कोणत्या आंदोलनामार्फत शेतकऱ्यांना न्याय देणार?
मी तेच सांगितलं की सरकारचं धोरण असं असतं, आता हे सध्या नुकसान झाले, 2 दिवस येतील नेते, पाहतील, फोटो सेशन करतील, बातम्या छापून आणतील, आम्ही गेलो असं झालं तसं झालं. नंतर हे वातावरण थंड झालं की शेतकऱ्याला तर शेतं तशी ठेवता येत नाही, त्यांना तर पेरावंच लागणार आहे. पेरणीला पैसा कुठून तरी व्याजानं आणावं लागणार आहे, इकडून तिकडून पाहुण्या रावळ्याकडून आणावं लागणार आहे. म्हणून आमची मागणी अशी आहे की तातडीने नुसतं फोटो सेशन करू नका. मंत्र्याचं काम काय असतं? अधिकाऱ्यांना घेऊन बसणं, कोणत्या गावात कोण गेला, कोणत्या गावात कोण गेला, मॅनेजमेंट करणं. जसं डिझास्टर मॅनेजमेंट नावाचा प्रकार असतो तशा पद्धतीने जसं कोल्हापूर सांगलीला महापूर आला, लोकांचे 2-2 3-3 मजले पाण्यात गेले, सगळं उद्ध्वस्त झालं, जनावरं गेले, सामानाचं नुकसान झालं, शेत्या वाहून गेल्या. अशा परिस्थितीमध्ये कोल्हापूर सांगलीच्या लोकप्रतिनिधींनी पासपोर्ट मोबदल्याचा GR बदलून घेतला, पासपोर्ट मोबदला केला, लक्षात ठेवा तुम्ही. आणि त्या भागातल्या लोकांना पासपोर्ट मोबदलाही मिळाला आणि त्या भागातल्या जनतेचं जीवनमान सावरण्यासाठी सगळी यंत्रणा राज्यातल्या सरकारची तिथं उतरली, लक्षात ठेवा. मग आपल्या भागातले नेते का करू शकत नाही? जर पश्चिम महाराष्ट्रातले कोल्हापूर सांगलीचे नेते करू शकतात तर बुलढाण्याच्या नेत्यांना काय धाड भरली का? त्यांनी सगळी यंत्रणा इथं बसवायला पाहिजे, कलेक्टर बांधावर पाहिजे, सगळे तहसीलदार बांधावर पाहिजे. हे जे नुकसान झालं हे काही संपूर्ण जिल्ह्यामध्ये झालेलं नाही, लक्षात ठेवा. हे नुकसान लोणार पट्टा, मेहकर पट्टा आणि सिंदखेड राजाचा पट्टा, त्यामुळे उर्वरित भागातले तहसीलदार, उर्वरित भागातले तलाठी, उर्वरित भागातले कृषी सहाय्यक या भागामध्ये 8 दिवस आणून बसवायचे आणि पटापट हे काम संपवायचं. हा सगळा अहवाल घेऊन कलेक्टरला घेऊन मुंबईला जायचं आणि 8 दिवसाच्या आत लोकांच्या खात्यात मदत टाकायची, तेव्हा दुबार पेरणी करू शकतील लोक. इतकं सरळ आहे. पण हे फोटो सेशन करण्यात आणि लोकांना रोडवर यायचं, फक्त फोटो काढायचा, निघून जायचं, कोरड्यात भेटी द्यायच्या, यांना हा प्रश्न सुटणार नाही. आम्हाला नुकसान भरपाई लागेल, नाही ह्या भेटी वांजोट्या आहेत.
भाऊ, मागील वर्षीची बरीच अजून पीक बाकी आहे, तर यावर्षी आता शेतकऱ्यांनी या दुबार पेरणीचं संकट ओढवलं.
मी 4 दिवसापूर्वी स्वतः AIC कंपनीची क्षेत्रीय महाव्यवस्थापक बी भारत कुमार का त्यांचं असं काहीतरी नाव आहे, राज्याचे क्षेत्रीय व्यवस्थापक त्यांची भेट घेतली, त्यांच्याशी बोललो. ते नव्यानं आलेले दुसऱ्या राज्यातून, त्यांना अवगत केलं. त्यांना तर माहितीच नव्हतं की बुलढाणा जिल्ह्याचे पैसे बाकी आहेत. 2023चे सुद्धा अनेक शेतकऱ्यांचे पैसे बाकी आहेत आणि 24चे तर अर्ध्याच्या पेक्षा जास्त पैसे बाकी आहेत. हे पैसे जर का आता तातडीनं आमच्या शेतकऱ्यांना दिले नाही तर मी त्यांना सांगितले, हजारो शेतकऱ्यांना घेऊन तुमच्या कंपनीच्या कार्यालयात घुसेल आणि या कंपनीच्या कार्यालयाची काच सुद्धा ठिकाणावर आम्ही ठेवणार नाही, सगळं सामान घेऊन आम्ही इथून जाऊ. तेव्हा ते जरा धास्तावले आणि मग त्यांनी वर सरकारकडे संपर्क करायला सुरू केलं. मी पीक विमा कंपनीला सरकारलाही सांगतो, आमच्या हक्काचे पैसे द्या, अन्यथा आमच्या असंतोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. आता आंदोलन इथं नाही तर मुंबईला तिथं जाऊन होईल.
आपण आपल्या स्तरावरून सरकार सोबत या झालेल्या नुकसानीची तात्काळ काही हे करणार का?
हेच तर करतोय ना मी. मी स्वतः काल जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो, मी तहसीलदारांशी बोलतोय, मी अधिकाऱ्यांशी बोलतोय, मी खालच्या कर्मचाऱ्यांशी बोलतोय. जिथं जिथं जे जे प्रॉब्लेम दिसतात मी संबंधितांच्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न करतोय. पण हे सगळं काम खरं तर निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींचं आहे, सत्तेतल्या लोकांचं आहे. आम्ही काय तुमच्यासारखे फाटके लोक आहे? आम्ही येणार, त्यांच्या लक्षात आणून देणार, नाही झालं तर आंदोलन करणार. पण निवडून आलेल्या लोकांनी हे सगळं दुरुस्त करून देण्याची जबाबदारी त्यांची. शिक्के मारले लोकांनी त्यांना, सभागृहात गेले ना ते, पण जबाबदारी त्यांची आहे. त्यांनी मस्त दिल्लीत जाऊन मजा मारायची ना आम्ही इकडं खंत्याने फिरायचं, असं चालणार नाही. जे सत्तेत आहेत त्यांना जाब विचारला जाईल आणि नाही झालं तर त्यांच्या विरोधात पण आंदोलन होईल.
आपण वडगाव तेजनमध्ये ज्या बागायती शेतीची पाहणी केली त्या नुकसानीबाबत आपल्याला काय वाटतं?
आंब्याचे झाडं मोठ्या प्रमाणामध्ये तिथं होते, स्प्रिंकलर गेले, त्या विहिरी सगळ्या त्या ठिकाणी खचलेल्या आहेत. पूर्ण 1.5-2 फुटाचा माती त्या ठिकाणी वाहून गेलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात त्या आंब्याच्या झाडांचं नुकसान झालेलं आहे. त्याची 100% नुकसान भरपाई सरकारने द्यावी अशी आमची विनंती आहे.